गेल्या काही आठवड्यांपासून महाराष्ट्रात एकच बातमी लीड करते, ती म्हणजे नरभक्षक बिबट्याचं थैमान. पुणे, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या मानव वस्तीच्या अगदी दारापर्यंत घरांच्या अंगणात बिबटे दिसण्याच्या आणि दुर्दैवाने हल्ल्यांच्या घटना सतत वाढत आहेत. ग्रामीण परिस्थिती अशी आहे की लोक अक्षरशः जीव मुठीत धरून जगतायत. संध्याकाळ झाली की मुलांना घराबाहेर सोडण्यास पालक घाबरतायत. शेतात जाण्याची भीती आणि प्रत्येक हालचालीत कुठे बिबट्या दबा धरून बसला असेल तर अशी सतत दहशत असते. पण आता परिस्थितीची गंभीरता ओळखून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बिबट्याच्या हल्ल्यांना राज्य आपत्ती म्हणून घोषित करण्याचा प्रस्ताव तयार करण्याचे आदेश दिले. सोबतच बिबट्याला वन्यजीव संरक्षण अधिनियमाच्या Schedule-I मधून वगळून Schedule-II मध्ये समाविष्ट करण्याचा प्रस्ताव सादर करण्यास सांगण्यात आलाय. नमस्कार, मी विहंग ठाकूर. महाराष्ट्रातील ग्रामीण भागात नरभक्षक बिबट्याच्या दहशतीचा अंदाज लावण्यासाठी फक्त मागील काही दिवसात घडलेल्या घटना पुरेशा आहेत. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्याच्या पिंपरखेड गावात बिबट्याच्या हल्ल्यात 13 वर्षांचा रोहन बोंबेचा जीव गेला. गावकऱ्यांच्या भाषेत सांगायचं तर रात्री दरवाजाबाहेर पडणं थरकाप उडवतं. घराबाहेर काही सावली दिसली किंवा आवाज आला की बिबट्या आहे की कुत्रा कळेना. थोडक्यात काय तर ग्रामीण महाराष्ट्रातील लोक जीव मुठीत धरून जगतायत. नुकत्याच झालेल्या बिबट्याच्या हल्ल्यातील मृत्यूच्या मालिकेमुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीची बैठक बोलावली. मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलेला सर्वात मोठा आदेश तो म्हणजे बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यांना राज्य आपत्ती म्हणून घोषित करा. तसा प्रस्ताव तयार करण्याचा आदेश त्यांनी दिलाय. याचा अर्थ असा की बिबट्याच्या हल्ल्यांच्या संकटाची तीव्रता आता स्थानिक नाही तर ती राज्यस्तरीय आपत्ती व्यवस्थापनाच्या यादीत जाणार. सरकारी यंत्रणा पूर्ण आपत्कालीन मोडमध्ये कार्यरत राहणार. निधी, मनुष्यबळ, उपकरणं त्वरित उपलब्ध होणार. प्रशासनाला कायदेशीर कडक पावलं उचलण्याचे अधिकार मिळणार. मुख्यमंत्री फडणवीसांनी दुसऱ्या निर्णयाचा एक आदेश दिलाय. बिबट्यांना Schedule-I मधून काढून Schedule-II मध्ये टाका. आता समजून घेऊयात Schedule-I म्हणजे काय. Schedule-I मध्ये असलेल्या प्राण्यांना सर्वोच्च स्तराचं संरक्षण दिलं जातं. अशा प्राण्यांना पकडणं अत्यंत कठीण असतं, कारण कडक नियम लागू असतात. त्यांना मारणं हा गंभीर गुन्हा मानला जातो आणि कोणत्याही प्रकारची कारवाई करायची असेल तर केंद्र सरकारची विशेष परवानगी आवश्यक असते. Schedule-II मध्ये टाकल्यानंतर काय बदल होतात ते आता पाहूया. नरभक्षक किंवा अत्यंत धोकादायक बिबट्याला तात्काळ पकडता येतं. आपत्कालीन परिस्थितीत अशा प्राण्यांचा धोका टाळण्यासाठी तात्काळ नियंत्रणात्मक कारवाई करता येते.
संपूर्ण प्रक्रियेतील कायदेशीर अडथळे कमी होतात आणि कारवाई जलद करता येते. थोडक्यात नागरिकांच्या जीवाला प्राधान्य दिलं जातं. गेल्या 2 वर्षात महाराष्ट्रात बिबट्यांच्या हल्ल्यांनी भीतीची पराकाष्ठा गाठली आहे. 2023मध्ये तब्बल 8 जणांचा मृत्यू झाला. 2024मध्येही 5 जणांचा बळी गेला. याशिवाय 20पेक्षा जास्त नागरिक गंभीर जखमी झाले. पुणे जिल्ह्यातील जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर या 4 तालुक्यातील तब्बल 230 गावांना प्रशासनानं हाय कॉन्फ्लिक्ट झोन घोषित केलं. जुन्नरच्या आसपास 5 चौरस किमी क्षेत्रात तर सरळ रेड अलर्ट जारी करण्यात आला. ही आकडेवारी एका गोष्टीचा निर्विवाद पुरावा आहे. ही केवळ वन्यजीव समस्या उरलेली नाही, हा मानवी सुरक्षेचा, समाजाच्या अस्तित्वाचा मोठा प्रश्न बनलाय. गावोगावी भीतीचं वातावरण आहे. लोक संध्याकाळनंतर बाहेर पडायला घाबरू लागलेत आणि सरकारी यंत्रणा पूर्ण आपत्कालीन मोडमध्ये काम करत आहे. आता मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या बैठकीत तातडीने काही उपाययोजना करण्यास सांगितलंय. ज्या भागात बिबट्या दिसला तिथे लगेच पिंजरा लावा आणि त्याला पकडा. पुणे जिल्ह्यात बिबट्यांसाठी 2 नवे रेस्क्यू सेंटर पुढील 2-3 महिन्यात सुरू करायचे आहेत. जखमी किंवा वारंवार हल्ले करणाऱ्या बिबट्यांना रेस्क्यू सेंटरमध्ये ठेवून उपचार आणि पुनर्वसन करण्यात येईल. रात्री बिबटे कुठे फिरत आहेत यावर ड्रोनच्या माध्यमातून लक्ष ठेवणार. ज्या भागात हल्ले जास्त होतात तिथे रात्री विशेष पेट्रोलिंग केलं जाईल. पोलीस आणि वन विभाग दोघे मिळून गस्त घालणार. सोबतच केंद्र सरकारने बिबट्यांची नसबंदीला परवानगी दिली आहे. बिबट्याला वन्यजीव संरक्षण अधिनियमाच्या Schedule-I मधून वगळण्याचा प्रस्ताव राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे पाठवण्यात येईल आणि त्यात राज्य मंत्रिमंडळाकडून राज्य आपत्तीचा प्रस्ताव पास झाला तर ही समस्या हाताळण्यासाठी महाराष्ट्राकडे इतिहासात प्रथमच पूर्ण यंत्रणा उपलब्ध असेल. येत्या काही महिन्यात भय, अनिश्चितता आणि मृत्यू ग्रामीण महाराष्ट्राच्या दारात उभा आहे. या परिस्थितीला गंभीरपणे घेत सरकारने पहिल्यांदाच राज्य आपत्तीचा पर्याय पुढे आणलाय. पुढील काही आठवडे महाराष्ट्राच्या वन्यजीव व्यवस्थापनासाठी टर्निंग पॉइंट ठरणार आहेत एवढं मात्र नक्की. तर हा विषय कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करा.